नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण TETचे मागचे पेपर्स पाहत आहोत, त्याचे प्रश्न आणि उत्तर. तर आज महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET paper 1चा 2013चा हा पेपर आहे. तर याच्यामधला जो मराठीचा भाग आहे त्याचे प्रश्न उत्तरं आता पाहू. तर हा भाग आहे भाग ए marathi. सगळ्यात पहिले आपल्याला उतारा दिलेला असतो, तो उतारा वाचायचा आणि त्याच्या खालील प्रश्न क्रमांक 31 ते 34च्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला याच्या पर्यायातून निवडायचे आहेत. तर तुम्ही पहिले हा उतारा चांगल्या प्रकारे वाचून घ्यायचा. हा उतारा वाचून घ्या, याच्या स्क्रीनशॉट काढून घ्या. इथे अर्धा उतारा आहे, त्याच्यानंतर इथे अर्धा आहे, त्याच्या पुढचा उतारा. हा उतारा चांगल्या प्रकारे वाचून घ्यायचा आणि मग याच्यावरचे आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. तर त्याच्यावरचा पहिला प्रश्न आहे बघा, उतारा तुम्ही वाचा, मी तुम्हाला फक्त दाखवला. तर याचा पहिला प्रश्न आहे 31 नंबरचा, भाषेला लेखकाने कोणती उपमा दिली आहे? याचे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 माते फिरू माणसाची, 2 समाज पुरुषाची, 3 समाज पुरुषाला चेतना देणाऱ्या रक्ताची, 4 दूषित रक्ताची. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भाषेला लेखकाने समाज पुरुषाला चेतना देणाऱ्या रक्ताची उपमा दिली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 32, भाषेच्या संवर्धनासाठी आणि प्रसारासाठी झटणारा माणूस लेखकाला कोणत्या देशात भेटला? पर्याय क्रमांक 1 भारत, 2 जर्मनी, 3 इंग्लंड आणि 4 आहे फ्रान्स. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 फ्रान्स. भाषेच्या संवर्धनासाठी आणि प्रसारासाठी झटणारा माणूस लेखकाला फ्रान्स या देशामध्ये भेटला. या उतार्यामध्ये आपल्याला उत्तर भेटून जातं. प्रश्न क्रमांक 33, जर्मन पंडिताचं अन्य कोणत्या भाषेवर प्रेम आहे? पर्याय क्रमांक 1 जर्मनी, 2 संस्कृत, 3 फ्रेंच, 4 इंग्रजी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संस्कृत. जर्मन पंडिताचं संस्कृत भाषेवर प्रेम आहे. प्रश्न क्रमांक 34, आपली भाषा इतरांनी शिकावी म्हणून जगभर प्रसार करणारा देश कोणता? पर्याय क्रमांक 1 जर्मनी, 2 फ्रान्स, 3 इंग्लंड आणि 4 आहे भारत. आपली भाषा इतरांनी शिकावी म्हणून जगभर प्रसार करणारा देश कोणता आहे? तर पर्याय क्रमांक 1 जर्मनी हा देश आहे. प्रश्न क्रमांक 35, महानायक संभाजी पानिपत या कादंबऱ्याचे लेखन कोणी केले आहे? पर्याय क्रमांक 1 रणजित देसाई, 2 विश्वास पाटील, 3 शंकर पाटील, 4 शिवाजी सावंत. तर हे तीन जे कादंबऱ्या दिल्या आहेत महानायक संभाजी आणि पानिपत या कादंबऱ्याचे लेखन विश्वास पाटील यांनी केले आहे, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 36, रोज कुठल्या तरी फॅक्टरीतला 5चा भोंगा वाजत असे या वाक्याचा काळ ओळखा. तर याचा काय करायचं आपल्याला काळ ओळखायचा आहे. भूतकाळ आहे किंवा वर्तमान काळ आहे, रीती भूतकाळ, रीती वर्तमान काळ, कोणता काळ आहे ते ओळखायचे. पर्याय क्रमांक 1 आहे रीती वर्तमान काळ, 2 रीती भविष्यकाळ, 3 रीती भूतकाळ, 4 अपूर्ण भूतकाळ. तर हे काय आहे? रीती भूतकाळ आहे. म्हणजे हे वाक्य जे आहे ते पर्याय क्रमांक 3 रीती भूतकाळाचं आहे. प्रश्न क्रमांक 37, आपला आशीर्वाद असावा या वाक्याचा प्रकार कोणता? पर्याय क्रमांक 1 संकेतार्थी, 2 स्वार्थी, 3 आज्ञार्थी, 4 विद्यार्थी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विद्यार्थ ह्या वाक्याचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 38, विद्वान शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय क्रमांक 1 देशी, 2 परभाषीय, 3 तत्सम, 4 तद्भव. तो विद्वान हा शब्द तत्सम प्रकारचा आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर येणार आहे. प्रश्न क्रमांक 39, सहलीस जाताना कात्रजजवळ उजाडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय क्रमांक 1 भावकर्तरी, 2 भावे, 3 कर्मणी, 4 कर्तरी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भावकर्तरी. प्रश्न क्रमांक 40, म स ज स त त ग हे कोणत्या वृत्ताचे गुण आहेत? पर्याय क्रमांक 1 नववधू, 2 भुजंग प्रयात, 3 शार्दूल विक्रीडित, 4 इंद्रवज्रा. तर याचं उत्तर आहे हे जे दिले आहेत ते वृत्ताचे कोणत्या वृत्ताचे गुण आहेत? तर शार्दूल विक्रीडित वृत्ताचे गुण आहेत. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 41, पुढीलपैकी संधी विग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? पर्याय क्रमांक 1 दुष्काळ, 2 दुर्जन, 3 निष्कारण, 4 निष्फळ. याचं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 दुर्जन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 42, नागनाथ कोल्हापल्ले यांच्या पुढीलपैकी कोणत्या साहित्यकृतीला राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला आहे? पर्याय क्रमांक 1 मुडस, 2 राजधानी, 3 गांधारीचे डोळे आणि 4 ज्योतिपर्व. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मुडस.
प्रश्न क्रमांक 44, जयंताने मध्येच विचारले कोण होते या वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत? पर्याय क्रमांक 1 1, 2 2, पर्याय क्रमांक 3 आहे 3, पर्याय क्रमांक 4 4. तर या वाक्यामध्ये किती विरामचिन्हे आली आहेत? तर पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे, 3 विरामचिन्हे आलेली आहेत. प्रश्न क्रमांक 45, पुढील शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. समानार्थी नसलेला शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. शब्द आहे अश्व. पर्याय क्रमांक 1 आहे वारू, 2 हय, 3 तुरंग आणि 4 शाखामृग. तर याचं उत्तर आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शाखामृग. याच्यामध्ये बघितलं तर एक प्रश्न याच्यामध्ये आलेला नाही आहे. 41, 42, डायरेक्ट 44 आलं आहे. 43चा प्रश्न याच्यामध्ये नाही आहे. पुढील पद्य वाचून, आता पुढचा भाग आहे बघा. पुढील पद्य वाचून प्रश्न क्रमांक 46 ते 49ची उत्तरे पर्यायातून निवडा. आता हे आपल्याला कविता दिलेली आहे, पद्य दिलेले आहेत आणि त्याच्यावरचे प्रश्न जे उत्तर आपल्याला पर्यायातून निवडायचे आहेत. तर 46 ते 49चे याच्यामध्ये प्रश्न आहेत. हे पद्य दिलेलं आहे, चांगल्या प्रकारे वाचून घ्यायचं, याचा स्क्रीनशॉट काढा, मग तुम्हाला वाचता येईल. अर्धा इथं दिलेला आहे पुढे आणि त्याच्यावरचा पहिला प्रश्न आहे म्हणजे 46 नंबरचा प्रश्न, शेतकरी काळ्या आईची पूजा करतो म्हणजे काय करतो? पर्याय क्रमांक 1 शेतात कष्ट करतो, 2 काळ्या आईची ओटी भरतो, 3 रानात पूजा करतो, 4 शेतीला आई मानतो. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शेतात कष्ट करतो म्हणजेच काळ्या आईची पूजा करतो. प्रश्न क्रमांक 47, शेतातील पिके पाहून कोणाचे देहभान हरपते? पर्याय क्रमांक 1 निसर्गाचे, 2 पावसाचे, 3 शेतकऱ्याचे आणि 4 वाऱ्याचे. शेतातील पिके पाहून देहभान कोणाचे हरपते? शेतकऱ्याचे. पर्याय क्रमांक 3. 48, कवितेतील मोत्यांचा मळा या शब्दाचा समर्पक अर्थ काय? पर्याय क्रमांक 1 पाखरे, 2 झरा, 3 शेतातील पीक, 4 संपत्ती. मोत्यांचा मळा या शब्दाचा समर्पक अर्थ काय होईल? तर शेतातील पीक. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, कवितेत कोणत्या अनतोल हरित रंगदर्शक रत्नाचे नाव आले आहे? पर्याय क्रमांक 1 आहे पाचू, 2 मोती, 3 सोने आणि 4 माणिक. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पाचू.
प्रश्न क्रमांक 50, जहाल या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर याचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे जहाल. पर्याय क्रमांक 1 आहे उग्र, 2 तिखट, 3 मवाळ आणि 4 जलाल. तर जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मवाळ. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 51, पुढील म्हण पूर्ण करा. रिकामी जागा पदरी पडले झोंड रिकामी जागा. 1 नंबरचा पर्याय हसून केले गोड, 2 रडून केले खोंड, 3 हसत झेलली धोंड, 4 मारून केले गोड. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हसून केले गोड. प्रश्न क्रमांक 52, ज्या सामाजिक शब्दात दोनही पदे महत्त्वाची नसून त्यातून तिसऱ्या पदाचा बोध होतो असा समास कोणता? म्हणजे ज्याच्यामध्ये दोन जे पदं आहेत ते दोन्ही पदं महत्त्वाचे नसतात, त्याचा अर्थ तिसऱ्याच पदाचा बोध होत असतो, तो समास कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 आहे अव्ययीभाव, 2 बहुव्रीही, 3 द्वंद्व आणि 4 तत्पुरुष. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बहुव्रीही समासामध्ये असं असतं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 53, पुढीलपैकी भाववाचक नसलेले नाम शोधा. पर्याय क्रमांक 1 भव्यता, 2 सौंदर्य, 3 दातृत्व, 4 स्वतंत्र. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 स्वतंत्र हे भाववाचक नाम नसलेलं आहे. प्रश्न क्रमांक 54, साधर्म्यावर आधारित आणि वैधर्म्यावर आधारित असे भेद कोणत्या अलंकारात पडतात? पर्याय क्रमांक 1 दृष्टांत, 2 स्वभावोक्ती, 3 अनन्वय, 4 चेतनागुणोक्ती. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दृष्टांत. प्रश्न क्रमांक 55, पुढीलपैकी निश्चितपणे पुरुषवाचक शब्द ओळखा. पर्याय क्रमांक 1 क्लास, 2 कंपनी, 3 ट्रंक आणि 4 पेन्सिल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 क्लास. प्रश्न क्रमांक 56, पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक 1 आहे घरे, 2 लिंबे, 3 फोटो, 4 पिले. तर एकवचनी शब्द आहे पर्याय क्रमांक 3 फोटो. प्रश्न क्रमांक 57, पुढील वाक्यातील नाम कोणत्या विभक्तीत आहेत? मुलांनी आज्ञा पाळावी. पर्याय क्रमांक 1 चतुर्थी अनेकवचनी, 2 द्वितीय अनेकवचनी, 3 षष्ठी अनेकवचनी आणि 4 तृतीय अनेकवचनी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तृतीय अनेकवचनी.
प्रश्न क्रमांक 58, नोकरीसाठी केलेला अर्ज हा कोणत्या पत्रलेखनाचा प्रकार आहे? पर्याय क्रमांक 1 आहे तक्रार अर्ज, 2 मागणी अर्ज, 3 कौटुंबिक पत्र आणि 4 व्यावहारिक पत्र, व्यावसायिक पत्र. तर नोकरीसाठी केलेला अर्ज हा कोणत्या प्रकाराचा आहे, कोणत्या पत्रलेखनाचा प्रकार? तर पर्याय क्रमांक 4 व्यावसायिक पत्र. प्रश्न क्रमांक 59, पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणते? पर्याय क्रमांक 1 च, 2 ग, 3 ड आणि 4 द. तर कठोर व्यंजन आहे पर्याय क्रमांक 1 च. प्रश्न क्रमांक 60, पुढील वाक्यात किती नामांमध्ये सामान्य रूपामुळे बदल झाला आहे? शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. पर्याय क्रमांक 1 1, 2, दुसरा आहे 2, तिसरा आहे 3 आणि चौथा आहे 4. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2. सामान्य रूपामुळे बदल झाला आहे किती नामामध्ये? तर 2 नामामध्ये आहे. याचं उत्तर 60चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. अशा प्रकारे आपण हा 2013चा मराठीचा प्रश्न आणि उत्तरं पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.